नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या टोमॅटोच्या प्लॉटवर आलेलो आहे. तर या शेतकरी मित्रांना काय अनुभव आला तो त्यांच्याकडून आपण मनोगत घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं पूर्ण नाव महेश सुरेश सोनवणे, म्हणजे वडिलांचं नाव सुरेश रामनाथ सोनवणे आणि आमचा पत्ता आहे धोंडवीरनगर, मनेगाव, सिन्नर.
ओके. आपला हा टोमॅटोचा प्लॉट किती दिवसात झाला आहे आता?
आता जवळजवळ 2 महिन्याच्या पुढे होऊन गेला प्लॉट.
बरं, आता प्लॉटला आपण जे केरन तंत्रज्ञानाचं मार्गदर्शन घेतलंय त्याच्यामुळे काय फरक झाला?
फरक म्हणजे त्याची म्हणजे मातीतलं जे रेग्युलरचं जे न्यूट्रिशन आहे ते त्यांनी चांगल्या प्रमाणात अपटेक केलं आहे आणि मुळी चांगल्या प्रमाणात वाढली, हिरवेपणा पण वाढला चांगला.
अपटेक झालं. बरं. बरं, आणि फुटवे कसे काय झाले बरं प्लॉटला?
फुटे फुटे एकदम ओके, काहीच अडचण नाही, फुटे चांगले.
बरोबर. आणि म्हणजे रासायनिक खतांचा खर्च कमी झालाय का वाढलाय आपला?
कमी झालं, कमी झालं, 100% कमी झालं.
कमी झालाय, बरोबर.
हो.
आणि प्लॉट कसा आहे, हेल्दी दिसतोय एकदम, बरोबर. फुलांची संख्या चांगली आहे, सेटिंग बी चांगलं आहे, बरोबर. आता दुसरे शेतकरी मित्र आपल्यावर आलेले, काका तुम्हाला काय वाटतं प्लॉटकडे बघून?
प्लॉटमध्ये बघून असं वाटतंय का रासायनिक खतांपेक्षा आणि हे वापरल्यानंतर याची फुटव्यांची संख्या खूप वाढली आणि फुलांची संख्या पण, ही पंजे जे आहे हे खूप स्ट्रॉंग दिसतात.
बरोबर. हा, फुलांचे जे पंजे आहे ना ते स्ट्रॉंग आहे, बरोबर.
हम्म.
आणि आता शेतकरी मित्रांचं म्हणणं असं आहे का समजा रासायनिक खतांचा खर्च कमी झाला, बरोबर, आणि जे जमिनीत जे न्यूट्रिशन ऑलरेडी फिक्सेशन झालेलं आहे अगोदरचं त्याची उपलब्धता चांगली झाली, बरोबर.
हो. हो.
याच्यासाठी केरन तंत्रज्ञान इतर शेतकरी मित्रांनी वापर करून त्याचा अनुभव घ्यायला काही हरकत नाही, बरोबर.
हो, काहीच अडचण
तर इतर शेतकरी मित्रांना काय तुम्ही सल्ला देऊ शकता तुमच्या अनुभवाचा? आता तुम्ही अनुभव घेतला ना, त्याचा काय सल्ला देऊ शकता तुम्ही?
हो हो. 100% म्हणजे सर्व शेतकऱ्यांनी याचा उपयोग करावाच असं माझं म्हणणं आहे.
बरं, किंवा थोड्याफार क्षेत्रात वापर करून अनुभव घ्यावा.
हो, किंवा अनुभव घेतला तरी चालेल व आपल्याला वाटलं का आपल्याला म्हणजे काही 5-6 बिघेच प्लॉट असेल तर एका बिघ्यावर वाटलं अनुभव घ्यायचा तर घेऊ शकतो आपण असं.
ओके. हां, तुम्ही जी आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.